एकवीस डिसेंबरला नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी जी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे आणि आपण बघू शकतो की आता अवघे तीन दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. चौथ्या दिवशी या ठिकाणी ईव्हीएम स्ट्रॉंग रूम आहे तो या ठिकाणी उघडण्यात येणार आहे. आपण सध्या या ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूम बाहेर उभे आहोत. आपण बघू शकतो की सध्याच्या स्थितीमध्ये या ठिकाणी जी स्ट्रॉंग रूमची सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि खरं तर या स्ट्रॉंग रूमच्या बाजूलाच त्या ठिकाणी मतमोजणी कक्ष जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि एकंदरीत सोळा टेबलवर या संपूर्ण निकालाची मतमोजणी जी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे. चार टेबलवर त्या ठिकाणी पोस्टल मतांची मतमोजणी होणार आहे, तर बारा टेबलवर त्या ठिकाणी रेग्युलर ईव्हीएम मशीनची त्या ठिकाणी मतमोजणी जी आहे ती होणार आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी सध्याच्या स्थितीमध्ये खरं तर एस आर पी एफ असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, त्याचबरोबर निवडणूक आयोगाचे कर्मचारी असेल, या सर्वांच्या माध्यमातून सध्या स्ट्रॉंग रूमची सुरक्षा जी आहे ती केली जात आहे. आता सर्वांनाच एकवीस डिसेंबरची जी आहे ती प्रतीक्षा लागलेली आहे. Hemchand Kumar, T V nine Marathi, Chalisgaon, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.